रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिंगरोड टप्पा 3च्या कामाला वेग, 6 महिन्यात पूर्णत्वाचा निर्धार. गोविंदवाडी बायपास ते मोठागाव मानकोली पुलापर्यंतच्या रिंग रोडच्या तिसऱ्या टप्प्याचे काम पुढील 6 महिन्यात पूर्ण होणार असल्याची माहिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली.
या मार्गातील अडथळ्याची आयुक्तांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली असून पुनर्वसन आणि मोबदल्याबाबत तातडीनं निर्णय घेऊन जागा हस्तांतरणाची प्रक्रिया गतिमान करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.